चला, तर आज झालं माझ्यासोबत काही असं जे तुम्हाला मी सांगणार आहे की माझ्यासोबत एक्झॅक्टली काय झालं. तर मी गेली होती एक्झिबिशनमध्ये, पण मला वाटत होतं खरंच मी एक्झिबिशनमध्ये आली आहे का, कारण इथे मला काहीच दिसत नव्हतं. पण नाही, त्या नंतर मी समोर गेली आणि समोर बघितल्यावर असं वाटलं की हो, मी एक्झॅक्टली आली आहे ह्याच लोकेशनवर जिथे आहे एक्झिबिशन. आणि खूप सुंदरसं असं एक्झिबिशन लागलं होतं, जिथे खूप सारे पेंटिंग्स होते आणि काही वॉल डेकोर पण सुद्धा होते. आणि फक्त वॉल डेकोर्स आणि पेंटिंग्स नाही, भरपूर सारी वस्तू होती. इथेच 100 रुपीजपासून तर 3000पर्यंत सामान अवेलेबल होते आणि खूप सुंदर होते. 50 रुपीजमध्ये तुम्हाला मिळू शकते असं छान कुंडी. हे कप तुम्ही बघू शकता, हे सगळे 50 ते 100 रुपीजपर्यंत होते. त्यानंतर जसं जसं प्राईज वाढवली, त्यानंतर खूप सुंदर सुंदर सामान होते. तर मी इथून घेतले काही असे सुंदरसे कुंडी घेतल्या मी आणि मग आम्ही समोर गेलो आणि घेतले इथे फरसाण वगैरे, खूप टेस्टी होते. आणि सगळीकडचे फरसाण वेगळे वेगळे होते. काही केरलाची मिठाई होती, काही केरलाचे फरसाण होते, काही गुजरातचे फरसाण आणि मिठाई होती. लोणचंसुद्धा इथं होतं, जे की खूप टेस्टी होतं. मी इथून लोणचंसुद्धा घेतलं. आणि हे बघू शकता, काही नमकीन होते. नमकीन तर मी काही घेतलं नाही, कारण मला काही एवढं जास्त घ्यायचं नव्हतं, सो मी नाही घेतलं. नंतर मी गेली बँगल्सकडे, तर मी माझ्या मुलीसाठी असे सुंदरसे बँगल्स घेतले आणि मी माझ्यासाठी पण असे सुंदर सेम टू सेम बँगल्स घेतले, जे मला पडले 100 रुपीजमध्ये माझ्या मुलीचे आणि माझे 180ला. याची क्वालिटी खरंच खूप छान आहे.
इथे जयपुरी
कुर्ती होती, जयपुरी शूज म्हणू शकता, शूज ते नाही, बेलीज म्हणू शकता, जयपुरी चप्पल म्हणू शकता, हे सुद्धा खूप सुंदर होतं. ह्या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल 500 ते 3000पर्यंत कुर्तीज, बेली, शूज आणि खूप सुंदरसे असे गाऊनसुद्धा होते. बाहेरच्यापेक्षा इथे खूप महाग होतं, पण क्वालिटी खरंच खूप बेस्ट होती. आणि इथं मी सुंदर असे गाऊनसुद्धा घेतले दोन तीन. त्याच्यानंतर मी माझ्यासाठी टी शर्ट्स घेतले, पॅन्ट्स घेतले, खूप सुंदर सुंदरसे असे. ते बघू शकता, याच्यात खूप सारे कलर होते. हे जयपुरी गाऊन होते, ज्याचं कापड खूप मस्त होता. त्याच्यानंतर हे डिझायनर गाऊन होते. इथून मी घेतले दोन ते तीन गाऊन घेतले आणि मग म्हटलं चला घरी जावं, आता भरपूर झाली शॉपिंग. मी घरी आली, मस्त असं रेडी झाली. त्याच्यानंतर केलं वड्या टाकायला बसली. हे अशा सुंदरशा मुंगाच्या वड्या मी घरी केलेल्या आहे.
फिरायला तर एवढी मजा आली.
पण हे वड्या टाकायला खरंच एवढं त्रासवालं काम आहे, पण काय करता, करावं तर लागणारच आहे. तर मी अशा सुंदरशा वड्या केल्या आणि माझी मुलगी माझ्या अवताला भोवताला मस्त फिरत होती आणि मी टाकत होती असं वड्या आणि माझे हजबंड शूट करत होते, मी वड्या टाकत होती. तर हे बघू शकता तुम्ही, अशा सुंदरशा वड्या केल्या आहे, दिसायला खरंच खूप मस्त दिसत आहे. आता खाल्ल्यानंतर मी तुम्हाला सांगणार की कशा झाल्या. जर तुम्हाला वड्याची रेसिपी बघायची असेल तर मला कॉमेंट करा, मी याची रेसिपी सुद्धा नक्की टाकणार तुमच्यासोबत. सो कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.